काय आज कुणाला घेऊन आलाय?
दोन्ही पण आणले, बादल पण आणलाय, पहिलवान.
बादल आणि पैलवान हा? आज कसं काय नियोजन आहे?
हे जे आहे तीच गाडी आहे, परवा सुरलेली एक नंबर केली. पाहिजे.
पाहिजा.
हो.
पुण्याचा?
हो.
आणि पैलवान?
पहिलवान लक्कन बरं, शिवराज इंगोले.
चांगली नियोजन आहे त्या.
हो.
मुंबईवरनं कधी आला?
मुंबईवरनं लगेच आले ते 28 तारखेला.
एकच बिनजोड केली आहे का नाही मुंबईला?
एकच केली, हो.
आहे का नाही? पहिलीच बिनजोड हा?
पहिलीच बिनजोड केली.
घरचीच गाडी आणली?
घरचीच होती गाडी.
डावी ना?
हो, डावी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. करंजे पुलचा दुई खांदी पब्लिकचा बादशाह बाजी मैदानात दाखल झाला बघा. आजच्या कोळ्या मैदानात दाखल झाला. खूप दिवसांनी काढलाय आज. बाकी बघा, कोळ्या मैदानात दाखल झालाय बघा. कलेडोनकरांचा लक्ष्मणराव आजच्या कोळ्या मैदानात दाखल झालाय बघा. खटाव तालुक्याचे मुलुक मैदान येतो.
बैल खराब केला आहे जरा. कात लय भारी आहे बैलाची, सगळ्यात क्वालिटी कात ह्याची लकीची.
पाटकरचा पतंग पण आजच्या कोळ्या मैदानात दाखल झालाय बघा. वय झाले पण बैल अजून पळतोय. अमित पाटील यांची टिटवी. आलो आहोत कोळे मैदानात आणि अनेक नंदी दाखल झालेत बघा कोळे मैदानात. मावळ मुळशीचा मिल्का शेड पण आजच्या कोळे मैदानात दाखल झालाय बघा. मिल्का. 55 लाखाचा चिक्या पण आजच्या मैदानात कोळे मैदानात दाखल झालाय बघा चिक्या.
मामाने नियोजन केले ठरल्याप्रमाणे. आज बघूया.
बक्या मैदानात दाखल झाला बघ कोळे मैदानात बक्या.
बाकी दिसला की विशेष संपला.
महेश, इकडे बघा, एक फोटो काढतो क्वालिटी. धन्यवाद.
बघू इकडे.